नोकरीचे आमिष दाखवून सांगलीत चौघांना एक लाख सव्वीस हजार रुपयांचा गंडा घातल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी आशिष रामचंद्र सोनावणे, वय त्रेचाळीस, राहणार पत्रकार नगर, एस टी स्टँडच्या मागे, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ऑगस्टिन जोसेफ गजभीव, राहणार Clue Intelligence Detective Department, Salvation Army चर्चजवळ, एरंडगाव, शेवगाव, अहमदनगर आणि श्रीदेवी शीतल पाटील, राहणार flat number F two, Dhanraj apartment, गल्ली नंबर सहा, विद्यानगर, वारणाली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दोघा संशयित आरोपी यांनी पाच जून दोन हजार चोवीस ते सहा जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी आणि इतर तिघांचा विश्वास संपादन करून क्लू इंटेलिजन्स डिटेक्टिव्ह डिपार्टमेंटच्या वारणाली सांगली येथील शाखेत तुम्हाला काम देऊन त्या कामाच्या मोबदल्यात दरमहा चाळीस हजार रुपये मानधन देतो असे आमिष दाखवले आणि त्या संस्थेत फिर्यादी तसेच इतर लोकांकडून प्रत्येकी एकतीस हजार पाचशे रुपयेप्रमाणे एक लाख सव्वीस हजार रुपये जमा करून घेतले. मात्र फिर्यादीस आणि इतर लोकांना कोणत्याही प्रकारचे काम दिले नाही. त्याबाबत फिर्यादी यांनी संस्थेचे मुख्य संचालक संशयित ऑगस्टिन गजबीव यांना फोन करून पैसे परत मागितले असता त्यांनी फिर्यादीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र नोकरी दिली नाही किंवा पैसे परत केले नाहीत. आपली आर्थिक फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.